नमस्कार, Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की पवार काका पुतण्या एकत्र येत आहेत आणि त्याचा काय हे आहे. पवार काका पुतण्या एकत्र येत असतील तर पवार काका पुतण्यांना एकत्र येऊ द्यात ना. दोन राष्ट्रवादी एक येत असतील तर त्यांना येऊ द्यात ना. काय, एक तर ते काका पुतणे आहेत, त्यांचं राजकीय वैर असेल पण पर्सनल वैर नाही आहेत. पर्सनली शरद पवार साहेब त्यांच्या अजित पवारांच्या मुलाच्या साखरपुड्याला जातात, रयत शिक्षण संस्थेमध्ये बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच ठिकाणी ते एकत्र बॉडीवर आहेत. आणखीन कसं आहे की त्यांना काहीतरी राजकारण आहे किंवा त्यांना काहीतरी विचार आहे दोघांनाही. म्हणजे पवारसाहेब तर मोठा माणूस आहे, म्हणजे आपले राजकीय मतभेद त्यांच्याबद्दल 100% आहेत, पण राजकीय मतभेद जरी असले पवारसाहेबांबद्दल तरी त्यांना काहीतरी बेस आहे. तसं तुमच्या उद्धव ठाकरेला काय कसला बेस आहे काय? त्यामुळे पवार काका पुतणे एक लक्षात घ्या, अजित पवार पण हुशार आहेत आणि पवारसाहेब शरद पवारसाहेब तर काय विचारायलाच नको, ते पण हुशार आहेत. कोण कोणाची कुरघोडी करणार नाही आता, कारण आता कुरघोडी करून म्हणजे पवारसाहेबांना आज अजित पवारांचं महत्त्व कळलेलं आहे. अजित पवार काय करू शकतात, अजितदादा काय नाही करू शकत, हे सगळं त्यांना माहिती आहे. आणि अजितदादांनासुद्धा पवारसाहेबांचं महत्त्व माहिती आहे. म्हणजे अजितदादा आणखीन पवारसाहेब एकत्र आले तरी अजितदादा कधीही म्हणजे अजितदादांना पवारसाहेबांचं महत्त्व माहिती असल्याकारणामुळे अजितदादा त्यांचा मान योग्य तो मान नक्की राखतील. आणि तसंच जसं पूर्वीसारखं पवारसाहेबांनी जसं अजितदादांना कटआउट केलं होतं किंवा त्यांना इग्नोर करायचे, तसं आज पवारसाहेबसुद्धा करणार नाही, कारण पवारसाहेब काळाप्रमाणे बदलणारा माणूस आहे. काय आणखीन त्यांना राजकारण माहिती आहे काय आहे ते. म्हणजे समजा पवारसाहेबांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत तर पवारसाहेबांवर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप आहेत. म्हणजे भाजीवाल्याकडनं किंवा पत्राचाळीतल्या लोकांकडनं पैसे घेतले असा पवारसाहेबांवर कुठलाही आरोप नाही, कळलं का? आणि आज नाही म्हटलं तरी BJPचा ह्यांच्यावर अंकुश आहे, देवेंद्र फडणवीसचा त्यांच्यावर अंकुश आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस BJP यांचा आणि नरेंद्रभाई संघाचा त्यांच्यावर म्हणजे काही वेडं वाकडं झालं तर भाजप ते ऐकणार नाही, संघ ते ऐकून घेणार नाही. आलं का लक्षात? त्यामुळे पवार काका पुतण्या एक आले तर मी तो उलट म्हणतो चांगलं आहे, त्याचा आपण कसा उपयोग करून घ्यायचा चांगला, कारण आज राज्य हातात असणं फार गरजेचं आहे. कुठेही जा, म्हणजे हे राजकारण आहे. राजकारण कशासाठी करतात लोक? राजकारण लोक राज्य मिळवण्यासाठी करतात, सत्ता मिळवण्यासाठी करतात. कोणी अपक्ष काय म्हणतात त्याला, विरोधी पक्षामध्ये बसण्यासाठी कोणीही राजकारण करत नाही, कळलं का? आज ज्या काही युद्ध झाल्यानंतर जो जे काही स्टेटमेंट्स ह्या लोकांनी दिलेले आहेत ते काही गव्हर्नमेंटच्या विरुद्ध दिलेले नाही आहेत. हां, गव्हर्नमेंटचं काही चुकत असेल तर त्यांच्या विरुद्ध द्यावं, माझं त्याच्याबद्दल म्हणणं नाही आहे. पण पवारसाहेबांनी जे काही स्टेटमेंट्स दिलेली आहेत अगदी बॅलन्स स्टेटमेंट दिलेली आहेत. दादांनी जी काही स्टेटमेंट दिलेली आहेत तीही बॅलन्स दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे तर कुठे गेलेले आहेत मला माहितीच नाही. म्हणजे तर कारण म्हणजे पुढचा व्हिडिओ मी त्यांच्यावरच बनवणार आहे. तर त्यामुळे म्हणजे काय म्हणतात त्याला, संजय राऊत म्हणजे काय, शहाला काटश, काही बोला त्याच्यावर आम्ही विरोध करणार. म्हणजे ते कसं झालेलं आहे की आज एवढं मोठं शिवसेना उबाठा हॉस्पिटल आहे, काय त्याचे डॉक्टर तुमचे उद्धव ठाकरे, पण एवढं मोठं हॉस्पिटल आहे त्याची आधीच वाट लागलेली आहे त्या कंपाऊंडरमुळे. आणि एवढं मोठं हॉस्पिटल आज कंपाऊंडर संजय राऊतवर टाकून ते कुठे परदेशी जाऊन बसलेत मला माहिती नाही काय आणि कशासाठी गेलेत. असंही नाही की बाबा ते आजारी आहेत म्हणून. आज इतके दिवस झाले, म्हणजे मी तर त्यांना गेले 3 आठवडे तरी मी त्यांना बघत नाही आहे इथे. म्हणजे त्यांचं काय त्यांचा हेतू आहे, म्हणजे राजकारण कसलं करणार आहेत ते. म्हणजे इतके दिवस जो माणूस राजकारणापासनं म्हणजे याच्यापासनं लांब राहतो, म्हणजे ते लंडनला आहेत ते तिसऱ्या मातोश्रीमध्ये का काय हे आपल्याला माहीत नाही. पण तसं तुम्ही अजित पवार किंवा शरद पवार साहेबांच्या बाबतीत तुम्ही दिसणार नाही. ही लोकं कंटिन्युअस राजकारणामध्ये आहेत. म्हणजे आता सत्तेत असल्या कारणामुळे दादा तर आहेतच आहेत, पण पवारसाहेबसुद्धा सत्तेत नसले तरी पवारसाहेबांचं लक्ष सगळीकडे आहे. ते कायम त्यांचं अस्तित्व जाणवून देतात. त्याच्यामध्ये good the bad the ugly हा विषय सोडून द्या तुम्ही की चांगलं का वाईट, पण त्यांची मतं जी आहेत त्यांची मतं आहेतच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे काय. आणखीन आजही एवढ्या सगळ्या काय म्हणतात त्याला, जर आजार असला तरी आज एवढ्या सगळ्या संस्थांवर जाऊन तिथे लक्ष घालून तिथे काय करायचं काय नाही करायचं याच्यावर आजही आपलं आधिपत्य ठेवणं हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. उद्धव ठाकरे त्यांच्या वयापर्यंत पोचणारसुद्धा नाहीत हेही मी सांगतो तुम्हाला. आणि पोचले तर कुठल्या परिस्थितीत असतील मला माहिती नाही. पण आज पवारसाहेबांचं नाही म्हटलं तरी हिंदुस्थानामध्ये दबदबा आहे, म्हणजे त्यांचा विचार घेतला जातो काय. आज त्यांच्या शब्दाला किंमत आहे. उद्धव ठाकरेंच्या शब्दाला संजय राऊतसुद्धा किंमत देत नाही किंवा आदित्य ठाकरेसुद्धा त्यांना त्यांच्या शब्दाला किंमत देत नाही. तेव्हा पवार काका पुतणे एक आले तर कोणालाही वाईट वाटायचं कारण नाही. पवार काका पुतणे एक आले तर ते चांगलंच राजकारण करतील. आणखी म्हणजे ह्या तुमच्या उभाटापेक्षा तर 100%, शिवसेनेपेक्षा तर 100% चांगलं राजकारण करतील. त्यामुळे पवार काका पुतणे एकत्र आले तर त्याच्यावर कोणीही काय म्हणतात त्याला हे करू नये. हां, एक आहे, पवार काका पुतणे एक आले तर एक आहे. आणि जितेंद्र आव्हाडांसारखी जी त्यांची लोकं आहेत की जी म्हणजे <coughs> राष्ट्रवादीचं नुकसान व्हायला जी जी लोकं कारणीभूत आहेत त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे एक मोठं नाव आहे. काय त्याच्यानंतर ते नवाब मलिक एक मोठं नाव होतं, त्या माणसानेसुद्धा त्या राष्ट्रवादीची पार 3-13 वाट लावून टाकली त्यांनी. जितेंद्र आव्हाडांनीसुद्धा वाट लावली. म्हणजे पवारसाहेबांसारख्या माणसांनी अशा लोकांना जवळ करणं हे एक म्हणजे तो ठीक आहे, तो त्यांचा राजकारणाचा भाग आहे. पण आज जितेंद्र आव्हाड बिवाड हे मोदींच्या विरुद्ध बोलतात. अरे काय तुमची पात्रता आहे का मोदींसमोर बोलायची? तुम्ही साधं मुंबऱ्यामध्ये तुमच्या मुंबऱ्यामधल्या गोष्टी तुम्ही थांबवू शकत नाहीत, तुम्ही मोदींवर काय बोलणार? आता राहिला भाग संजय राऊतचा, तो आपण जेव्हा यांचा काय म्हणतात त्याला शिवसेनेचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या शिवसेनेच्या व्हिडिओवर आपण 100% याच्यावर हे करू. आज मग पवारांच्या अनुभवाचा आपल्याला फायदा होऊ शकतो, पवारांच्या स्टँडिंगचा आपल्याला फायदा होऊ शकतो. बऱ्याच गोष्टी थांबवण्यासाठी पवारसाहेबांच्या हे काय म्हणतात त्याला त्याचा उपयोग करून घेता येऊ शकतो. बरेच लोक म्हणजे आणि उद्या पवारसाहेब समजा ह्यांना जॉईन झाले तर आपली दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये पण ताकद वाढेल आणि तुमच्या लोकसभेमध्ये सुद्धा ताकद वाढेल. तर पवार काका पुतणे एक झाले तर कोणाला वाईट वाटायला पाहिजे? आणि एखाद्या घरात एखादं घर एकत्र होत असेल तर त्याच्याबद्दल कोणाला चांगल्या टर्म्सवर तर हे वाटायला नाही. आणि अजितदादांनाही माहिती आहे की त्यांना पुढे जायचं आहे आणि आज पवारसाहेबांनाही माहिती आहे की ते आज अजितदादांना थांबवू शकत नाही. जोपर्यंत राष्ट्रवादीमध्ये ते एकत्र होते, पवारसाहेबांच्या हाताखाली होते, तोपर्यंतची गोष्ट वेगळी होती. तोपर्यंत पवारसाहेब त्यांना साईडलाईन करत होते. आज अजित पवारांनी स्वतःचं अस्तित्व दाखवलेलं आहे. भले ते भाजपच्या काय म्हणतात त्याला मदतीने त्यांनी केलं असेल, पण त्यांनी जरी केलं असेल तरी त्यांनी त्यांचं एक अस्तित्व दाखवलं आहे. त्यांना आज 41 आमदार त्यांनी निवडून आणलेले आहेत. काय आज त्यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये आहेत. तर आणि पवारसाहेबांनाही माहिती आहे की उद्याचं नेतृत्व हे दादाचं आहे. कारण परत coming back to Supriya Sule, Supriya सुळेंनाचं नेतृत्व कौशल्य नाही आहे. पवारसाहेबांनी त्यांचा जो हे आहे, सुप्रिया सुळेला समजा बोट धरून पुढे न्यायचं असेल तर जेवढं स्किलफुली अजितदादा नेतील किंवा जेवढी काळजी घेऊन अजितदादा नेतील तेवढं कुठलाही काँग्रेसचा माणूस नेणार नाही किंवा इतर कुठलाही माणूस नेणार नाही. कारण जो लीडर आहे तो कधीही सुप्रिया सुळेला बरोबर घेणार नाही. काँग्रेस तर सुप्रिया सुळेंना अगदी काय म्हणतात त्याला कसं संपवतील याचं त्यांना हे कळणार नाही. अजितदादा निदान त्यांना संपवणार नाहीत. त्यांना एक खासदारकी देऊन तिथे दिल्लीमध्ये त्या असतील, तिथे जशा आज आहेत त्यांच्या वडिलांबरोबर तशा उद्या त्या दादांबरोबर असतील. काय त्यांना नंडा भाऊजाई तिथे दिल्लीमध्ये हे राहतील. म्हणजे पवारसाहेब एक दूरदृष्टीचा माणूस आहे, त्यामुळे अजितदादांशी पवारसाहेब जुळवून घेत असतील तर त्याला कुठलीही चूक नाही. आणखीन ते त्यांच्या राजकारणाच्या दृष्टीने अगदी योग्य आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये पवारसाहेब आणखीन अजितदादा एक झाले तर NDAला त्याचा खूप मोठा फायदा आहे. पवारसाहेब NDAमध्ये डायरेक्ट जरी नाही आले तरी ते UPAचं नुकसान मोठं करू शकतात. काय पवारसाहेबांचं जी न्यूसन्स व्हॅल्यू आहे त्या न्यूसन्स व्हॅल्यूने ते UPAचं नुकसान मोठं करू शकतात. ते NDAचा फायदा नाही करू शकले तर UPAचं नुकसान एवढं मोठं करतील ते की त्याचा तोच NDAला फायदा आहे. आणि UPAमध्ये आहे कोण आत्ता, म्हणजे ज्याला अक्कल आहे असं UPAमध्ये कोण आहे, तर माझ्या दृष्टीने एकच आहे, ते म्हणजे शरद पवार साहेब. काँग्रेसमध्ये ज्यांना अक्कल आहे, शशी थरूरसारख्या लोकांना, त्यांना किंमत नाही आहे, त्यांना मास फॉलोईंग नाही आहे. शरद पवारांना निदान आज मास बेस आहे, एक मराठा लीडर म्हणून आहे, ते काय म्हणतात त्याला, ओळखले जात आहेत. या सगळ्या गोष्टी असल्या कारणामुळे पवारसाहेबांचा तो फायदाच आहे. आलं का लक्षात? आणि पवारसाहेबांचा फायदा आहे, अजित पवारांचा फायदा आहे आणि त्याच्यामुळे NDAचा फायदा आहे. त्यामुळे पवार काका पुतणे एकत्र आले तर आणि ते यायला पाहिजेत. माझं पर्सनल मत आहे ते यायला पाहिजे. राजकीयदृष्ट्या पर्सनल लेवलवर दोन्हीकडे कुठेही फाटाफूट नसली पाहिजे, निदान घरात तरी नसली पाहिजे. काय आणि ते जे काय राजकारण करत आहेत त्या राजकारणाचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल हे बघून आपण त्याला सपोर्ट करायला पाहिजे. जे सपोर्ट करा नाही तर नका करू, ते एकत्र त्यांना तुमच्या सपोर्टची गरज पण नाही. काय पण पवार काका पुतणे एक येणं हे NDAच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने आज महत्त्वाचं आहे. आज एवढंच, धन्यवाद.